नमस्कार, डिजिटल आदिवासी पोर्टलवर पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
अक्कलकुवा तालुक्यातील काठी येथे दसरा सणानिमित्त अश्वशर्यतीची शेकडो वर्षांची परंपरा आहे. ही शर्यत पाहण्यासाठी हजारो नागरिक उपस्थित राहतात. यावेळी सार्वजनिक रहदारीस अडथळा निर्माण होऊ नये यासाठी अक्कलकुवा व धडगाव तालुक्यातील काही मार्गातील रहदारीत बदल करण्यात आला असल्याची माहिती पोलीस अधीक्षक श्रवणदत्त एस यांनी दिली आहे. तळोदा तालुक्यातील बोरद येथील व्यावसायिक जुल्फेकार तेली यांच्या पोल्ट्री फार्ममध्ये रखवालदारास अचानक कोबरा जातीचा साप आढळला. या अनपेक्षित प्रकारामुळे फार्मवरील कामगारांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. अक्कलकुवा तालुक्यातील देवमोगरा पुनर्वसन येथे नर्मदा विकास विभाग नंदुरबार अंतर्गत सुमारे 4.90 कोटी किंमतीचे विकासात्मक कामांचे भूमिपूजन आमदार आमशा पाडवी यांच्या हस्ते करण्यात आले. विजयादशमीच्या मुहूर्तावर वैजाली येथील श्री छत्रपती शिवाजी महाराज भगवा चौक येथे विठ्ठल रुक्माई मातेच्या मंदिराचे भूमिपूजन माजी मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या हस्ते करण्यात आले. नंदुरबार शहरात काही व्यक्ती संस्थांकडून नगरपरिषदेच्या वतीने आले असल्याची बतावणी करत सर्वेक्षण करण्यात येत आहे. मात्र प्रत्यक्षात अशा प्रकारचे कोणतेही सर्वेक्षण पालिकेच्या वतीने करण्यात येत नसल्याचे नंदुरबार पालिका मुख्याधिकारी राहुल वाघ यांनी स्पष्ट केले असून याबाबत खबरदारी घेण्याचे आवाहन प्रसिद्धीपत्रकान्वयी करण्यात आले आहे. नर्मदा नदीकाठी सरदार सरोवर प्रकल्पाच्या बुडीत क्षेत्रात येणाऱ्या अक्कलकुवा व अक्राणी तालुक्यातील गावातील आदिवासींचे वनहक्क दावे अद्यापही प्रलंबित असून पात्र लाभार्थ्यांना तातडीने वनपट्टे मिळावेत अशी मागणी माजी जिल्हा परिषद सदस्य किरसिंग हुन्या वसावे यांनी केली आहे. गेल्या महिन्यात केंद्र सरकारने जीएसटीच्या दरांमध्ये सुधारणा करत विविध वस्तूंवरील जीएसटीमध्ये मोठ्या प्रमाणात कपात केली होती. या बदलांनुसार आधीच्या जीएसटीमधील चार स्लॅब घटवून दोनच स्लॅब ठेवण्यात आले आहेत. या बदलांनंतर 5% आणि 18% असे जीएसटीचे दोनच प्रमुख स्लॅब उरले आहेत. याचा परिणाम दैनंदिन वापरातील सामानापासून ते महागड्या वस्तूंपर्यंत दिसत आहे. राज्यातील 32 जिल्हा परिषदा व अंतर्गतच्या 336 पंचायत समितीच्या सार्वत्रिक निवडणुकांकरिता सदस्यपदाचे आरक्षण निश्चित करण्यासाठी दिनांक 13 ऑक्टोबर 2025 रोजी सोडत काढण्यात येणार असल्याची घोषणा राज्य निवडणूक आयोगाने केली आहे.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल डिजिटल आदिवासी पोर्टलला सबस्क्राईब करून घ्या.